मोदी गैरव्यवहाराचं समर्थन करतात, संजय राऊत यांचा घणाघात. पंतप्रधान मोदी गैरव्यवहारांचं समर्थन करतात असा आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलेला आहे. तसेच ज्या कंपन्या, जे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड आहेत त्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाई सुरू आहेत, ते रोखण्यासाठी पैसे घेण्यात आलेले आहेत असं राऊत म्हणाले. ईडी सीबीआयच्या धमक्या देऊन खंडणी वसूल करण्यात आली आहे. ज्यांच्यावर कारवाया झाल्या ते तुरुंगात आहेत, त्यांना सोडवण्यासाठी कोट्यावधी रुपये देण्यात आलेले आहेत असंही राऊत म्हणाले. या गैरव्यवहाराचे समर्थन नरेंद्र मोदी खास मुलाखत घेऊन करत आहेत, हे देशवासीय पाहत आहेत, ऐकत आहेत असंही राऊत यांनी नमूद केलेलं आहे.
नरेंद्र मोदी हे खोटं बोलतायत. मी प्रधानमंत्र्यांना बोलत नाही, मी नरेंद्र मोदींना म्हणतोय. भाजपचे नेते जे गुजरातमधून देशावर प्रधानमंत्री म्हणून बसले होते, ते भ्रष्टाचारासंदर्भात त्याने केलेल्या घोषणा या भंपक आणि खोट्या आहेत. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणूक रोखेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने केलेला घोटाळा हा इतका भयंकर आहे. हे जर अन्य देशात कुठे घडलं असतं तर त्या प्रधानमंत्र्याला बडतर्फ करून किंवा त्यांनी राजीनामा दिला असता, राजीनामा द्यावा लागला असता आणि त्याच्यावर भ्रष्टाचाराच्या संदर्भात खटला चालवून त्याला तुरुंगात टाकला असता. निवडणूक रोखे हा किती मोठा घोटाळा आहे. चंदा दो धंदा लो, या धंदा चाहिए तो चंदा दो, पहिले धंदा लो बाद में चंदा लो, या पहिले चंदा दो बाद में धंदा लो. दहशत आणि वसुलीच्या मार्गानं हे पैसे गोळा केले. इलेक्टोरल बॉन्ड ही कल्पना वाईट नसावी, पण त्याचं भ्रष्टाचारात रूपांतर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाने केलं. ज्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड आहेत, जे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड आहेत, ज्यांच्यावर ईडी सीबीआयच्या कारवाया सुरू आहेत, त्या रोखण्यासाठी पैसे घेण्यात आले किंवा तुमच्यावर ईडी सीबीआयची कारवाई केली जाईल, पैसे द्या असं करून खंडणी वसुलीच्या मार्गानं पैसे गोळा केले भाजपनं. किंवा ज्यांच्यावर कारवाई झाली आहे, जे तुरुंगात आहेत, त्यांना सोडवण्यासाठी त्यांच्याकडून इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये घेतले जाते. आणि या व्यवहाराचं, गैरव्यवहाराचं समर्थन नरेंद्र मोदी करतायत खास मुलाखत देऊन, हे देशवासीय आपले पाहतायत, ऐकतायत आणि मोदी काय आहे ते समजून घेत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.